आमच्यासोबत राजेंद्र गड्ड्याणवर साहेब आहेत.
शक्तिपीठ महामार्ग हा एम एस आर डी सीचा म्हणजे महाराष्ट्र शासनाचा आहे. रत्नागिरी टू नागपूरपर्यंत त्या ठिकाणी ऑलरेडी राष्ट्रीय महामार्ग झालेला आहे आणि त्याच महामार्गावर वरती जे त्या ठिकाणी टोल होत जमा होते शिरडोनला, कवठे महांकाळच्या शिरडोनला, तेच अपेक्षित टोल त्या ठिकाणी जमा होत नाही. त्याला समांतर अशा पद्धतीनं बारा जिल्ह्यातनं सत्तावीस हजार एकर जमीन अधिग्रहण करून हे शक्तिपीठ महामार्गाचा घाट या महाराष्ट्र शासनाने खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून त्या ठिकाणी घाट घातलेला आहे. आणि गेली दीड वर्ष राजू शेट्टी साहेब असतील, सतेज पाटील साहेब असतील, यांच्या सगळ्या नेतृत्वाखाली सातत्यानं त्या शक्तिपीठ महामार्गाला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. विरोध आमचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विकासाला विरोध नाही आहे, पण त्या शक्तिपीठ महामार्गामुळं कृष्णा, वारणा, पंचगंगा, वेदगंगा, दूधगंगा, हिरण्यकेशी, घटप्रभा आता अलीकडे इकडं येत आहे. या नद्यांवरती जे काही मोठमोठे पूल होणार आहेत, ब्रिज होणार आहेत, दोन्ही बाजूला आठ आठ किलोमीटरचं त्या ठिकाणी भराव पडणार आहे. मुळातच सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा पासून ते कराडपर्यंत त्या ठिकाणी हा महापूर प्रवण क्षेत्र बनलेला आहे, त्याच्यामध्ये आणखीन भर पडणार आहे आणि म्हणून या महामार्गाची गरज नाही आहे. तो तुम्ही रत्नागिरी टू नागपूर पण जो रस्ता आहे फार तर ते वाइंडिंग करा, त्याचं क्षेत्र वाढवा, अशा पद्धतीची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून लोकांनी नेत्यांनी केलेला आहे. आता चंदगड विधानसभा मतदारसंघाचा हा रस्ता जावा, मला हे कळत नाही की एम एस आर डी सीचा प्रोजेक्ट आहे, महाराष्ट्र शासनाचा प्रकल्प आहे म्हटल्यानंतर कर्नाटकाच्या सरकारचं त्या ठिकाणी त्यांनी मंजुरी घेतलेली आहे का, असं कुठंतरी बिनबुडाचा आणि अवाजवी मागणी, अवास्तव मागणी करून सवंग लोकप्रियतेसाठी जर आमदार शिवाजीराव पाटील साहेब मागणी करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. मुळात गडहिंग्लज, आजरा, चंदगड या विभागामध्ये अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि जवळजवळ शक्तिपीठ महामार्गाची मागणी त्यांनी तीन माध्यमातून केलेलं आहे. एक तिकडनं भुदरगडकडनं यावं, दुसरं या ठिकाणी चार ठिकाणं राजगोळीकडनं यावं, दुसरं हिटणीकडनं यावं. म्हणजे नेमकं हा रस्ता येत असताना, शक्तिपीठ महामार्ग येत असताना हा आकाशातनं येणार आहे का, कर्नाटक शासनाची मंजुरी त्याला घेतलेली आहे का, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला असता हा अतिशय चुकीच्या पद्धतीनं आणि निसर्गाला उद्ध्वस्त करणारा हा प्रकल्प आहे. ऑलरेडी गोव्याला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक तिलारी घाटामधला आहे, एक आंबोलीचा ब्रिटिशकालीन आहे, तिसरा त्या ठिकाणी इसापूर मार्गे मोटनवाडीवरनं पारगडवरनं त्या ठिकाणी सेकंड स्टेजला तो आहे आणि ऑलरेडी पी डब्ल्यू डीने त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडं वन विभागाकडं पैसेसुद्धा भरलेले आहेत. त्यामुळं इसापूर मार्गे जो जर रस्ता झाला आणि होणार आहे, त्याचबरोबर इथं झांबरेवरनं चंदगड गावातून जो जाणारा रस्ता आहे तो सुद्धा त्या ठिकाणी चौकुळ ते आंबोलीचा जो रस्ता आहे त्याला जाऊन भेटणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं मागणी न करता त्यांनी अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, या विभागामध्ये पाच साखर कारखाने आहेत, त्याची रिकव्हरी कमी काय येते, अशा गोष्टीसाठी लोकप्रतिनिधींचं त्यांची शक्ती खर्च करावं, त्यासाठी त्यांनी जाब विचारावा. विकासासाठी आमचा विरोध नाही आहे. ऑलरेडी आता गारगोटी आजरा रस्ता होतो, आजरा चंदगडचा रस्ता होतो, आता आम्ही उभारलो हा रस्ता त्याच्यामध्ये आता रुंदीकरण होणार आहे. त्यामुळे अनेक रस्ते आहेत, त्यामुळे रस्त्यांचं जाळं विणून त्या ठिकाणी विकास साधता येत नाही. शेतकऱ्यांच्या थडगी बांधून त्या ठिकाणी अल्पभूधारक शेतकऱ्यांची थडगी बांधून जर विकास करणार असला आणि त्या विकासाला आमचा कायम विरोध राहील, यापूर्वी आहे, आता आहे आणि भविष्यात पण राहील.
अ, साहेब, आता तुम्ही म्हटला मुख्यमंत्र्यांचं जे ड्रीम आहे, प- शिवाजीराव पाटील सुद्धा परवा म्हटले होते की बाबा मुख्यमंत्र्यांशिवाय नरेंद्र मोदींचं ते शक्तीपीठ महाराष्ट्र स्वप्न आहे, त्याच्यासाठी हटास आहे का?
मुळात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हे लाडके आमदार आहेत, त्यांना खुश करण्यासाठी म्हणून kolhapur जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, उद्योजकांच्या पासून सगळ्याच लोकप्रतिनिधींचा विषय त्या ठिकाणी विरोध आहे.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.